आहेत आणि एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन लाईव्ह आलो, कारण आता लवकरच आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहितेपूर्वीचा हा माझा शेवटचा लाईव्ह आहे किंवा शेवटचा व्हिडिओ आहे असं म्हणायला गेलं तर कदाचित हा मराठा आरक्षणावरचा सुद्धा माझा शेवटचा व्हिडिओ ठरू शकतो. कारण इथं खूप महत्वाची एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची. आजचा व्हिडिओ असा आहे की जो इथून पुढे महाराष्ट्राचीच नाही, मराठ्यांचीच नाही तर केवळ संपूर्ण महाराष्ट्राची दशा आणि दिशा ठरवणारा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ प्रत्येकाने पाहणं, नुसतं पाहणंच नाही की तर ज्यांना कोणाला वाटतं की हा व्हिडिओ लोकांपर्यंत गेला पाहिजे त्या प्रत्येकाने या व्हिडिओला स्टेटसला ठेवणं, शेअर करणं खूप गरजेचं आहे. बरेच लोक म्हणलं तुम्ही की या काळामध्ये खूप सारे व्हिडिओ केले आणि युट्यूब कडून तुम्ही काहीतरी हे कमवलं ते कमवलं. तर मित्रांनो, मी काय परमनंट काम करणारा नाही, मी शिक्षक माणूस आहे आणि मला माझं काम महत्वाचं आहे, माझे विद्यार्थी महत्वाचे आहेत, पण समाजाचं मी काहीतरी देणं लागतो आणि म्हणून मी आज हा शेवटचा व्हिडिओ करत आहे या विषयावरचा. हा अत्यंत महत्वाचा आहे, जो विषय आतापर्यंत कोणीही केला नाही, ज्या विषयामध्ये जिथून आपल्याला यश मिळणार आहे त्या विषयावर कोणी बोललेलं नाही, म्हणून आज आपल्याला अत्यंत महत्वाचा हा विषय बोलायचा आहे. सगळ्यात महत्वाचे माझे काही बेसिक प्रश्न आहेत, ते प्रश्न लक्षात घ्या, कारण हा व्हिडिओ तुमचंच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचं भविष्य बदलवणार आहे. म्हणून तुम्ही याच्याकडे काळजीपूर्वक पाहणं आणि काळजीपूर्वक हा प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं आहे. बघा, साधी गोष्ट सांगतो. <clears throat> मागच्या सप्टेंबर महिन्यापासून मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली हा लढा चालू आहे. या मराठा आरक्षणाच्या लढ्यात आतापर्यंत 300 पेक्षा अधिक तरुणांनी बलिदान दिलेलं आहे, बरोबर आहे. त्याचबरोबर हजारो तरुणांवर केसेस पडलेले आहेत आणि करोडो लोक रस्त्यावर उतरलेली आहेत. आणि या सगळ्यांचं आउटपुट याच्यातून आपल्याला काय मिळालं? एवढं सगळं घडलेलं असताना मागच्या 7 महिन्यापासून ऊन, वारा, पाऊस, ताण कशाचाही विचार न करता मनोज जरांगे पाटील असतील किंवा हा मराठा समाज जो रस्त्यावर लढतो आहे, ज्यांनी स्वतःचं बलिदान दिलं, ज्यांनी हजारो केसेस स्वतःवर घेतल्या, त्यांना काय मिळालं बरं? त्यांना मिळालं 10% आरक्षण SEBC तून, तेही 50%चा वरचं, तेही टिकेल की नाही सांगता येत नाही. आणखी काय मिळालं? आणखी काहीच मिळालं नाही. आणखी फक्त मिळालाय तो मनस्ताप, तो त्रास. कशामुळं? कारण एक प्रकारे आपली फसगत झाली असं सगळ्याला वाटते. बरं, हा लढा जो आहे तो फक्त मराठा समाजापुरता सीमित राहिलाय का? नाही, तर या मराठा समाजाच्या लढ्याला आज सध्या घडीला संपूर्ण बौद्ध समाज असेल, म्हणजेच प्रकाश आंबेडकर असतील, किंवा मग मुस्लिम समाज असेल, बच्चू कडू असतील, धनगर समाज असतील, ह्या सगळ्या लोकांनी खूप मोठ्या प्रमाणात या लढ्याला सपोर्ट केलेला आहे, खूप मोठ्या प्रमाणामध्ये. आज संपूर्ण मराठा समाज जो या महाराष्ट्रातला जवळपास 4 ते 5 कोटी मराठा समाज आहे तो पूर्णपणे एकवटलेला आहे. आणि या मराठा समाजाच्या मागणीबद्दल सहानुभूती असलेला बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल आणि इतर सर्वच 18 पगड जातीतील माणसं या लढ्याच्या पाठीशी आहेत. पण एवढं सगळं असून सुद्धा याच्यातून आपल्याला मिळणार काय आहे किंवा काय मिळालंय? मग आता आपण काय करायला पाहिजे? आता मी एक शेवटचा पर्याय सांगणार आहे. जर आपल्याला खरोखरच या लढ्यातून काहीतरी चिरकाल टिकणारं मिळवायचं असेल आणि समाजासह या महाराष्ट्राचं भलं करायचं असेल तर आपल्याला एक निर्णय घेणं खूप महत्वाचं आहे. वारंवार आपण म्हणतो की राजकारण आपला पिंड नाही, राजकारण आपला पिंड नाही, किंवा आपण त्या मार्गाने जाणार नाही किंवा या मार्गाने जाणार नाही, पण मराठा समाजासह संपूर्ण महाराष्ट्राच्या सगळ्या मागण्या जर कुठून मान्य होत असतील तर ती असते विधानसभा किंवा लोकसभा, तिथूनच आपण हे सगळं मिळवत असतो. आज समजा जर निवडणुका लागल्या, आता आचारसंहिता जाहीर होईल, निवडणुका लागल्या, तर हा मराठा समाज जो एकवटलेला आहे तो सगळा मराठा समाज परत पुन्हा आपापल्या पक्षाच्या दावणीला जाऊन बसेल.
या मराठा समाजासोबत आज जे काही लोक जुळले आहेत किंवा ज्यांची कोणाची सहानुभूतीची भावना आहे ते सुद्धा आपापल्या पक्षाला आपापल्या ठिकाणी जाऊन बसतील आणि जेव्हा इलेक्शन होतील तेव्हा मराठा समाजाकडनं हा जनाधार असेल ना एवढा मराठ्यांचा एकोपा असेल, काही असणार नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे ते 10% आरक्षण असेल की नाही माहित नाही आणि जर समजा ती सगळे सोयरीची अधिसूचना लागू केली तर ती टिकेल की नाही माहित नाही. म्हणजे जे काही करायचंय त्या या इलेक्शनच्या पूर्वीच आपण करू शकतो आणि त्या पद्धतीने जर आपण प्रयत्न केले नाही तर मराठा समाजाचं एवढं मोठं आंदोलन पाण्याच्या बुडबुड्यासारखं संपून गेलं असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण दुसरा पर्याय असणार नाही. म्हणून मी म्हणतो की वारंवार की हा व्हिडिओ मी या पद्धतीने बनवतोय की या व्हिडिओतून या समाजाचं, या महाराष्ट्राचं काहीतरी भलं झालं पाहिजे. प्रत्येकाने याच्यावर विचार केला पाहिजे की आपल्याला नेमकं पुढे काय करायचं, याच्यातून काय मिळवायचं. जर हे आपण केलं नाही तर महाराष्ट्रात पुन्हा कधीही मराठ्यांचंच नाही तर मराठ्यांसह इतर सर्व समाजांचं जे काही खच्चीकरण होईल किंवा जे काही त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतील त्याला कोणीही तोंड देऊ शकणार नाही किंवा त्या अन्यायाविरुद्ध कोणीही न्याय मागू शकणार नाही. ही तीच वेळ आहे जेव्हा आपण सगळेजण एकत्र आलेलो आहोत आणि एकत्रपणे लढलं पाहिजे. मी काही महत्वाचे मुद्दे घेऊन आलेलो आहे तुमच्या समोर आणि या प्रत्येक मुद्द्यावर आज आपल्याला बोलायचं आहे. बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट की या लढ्यातून काय मिळालं मी तुम्हाला सांगितलं, काहीच मिळालं नाही. 50% वरचं फक्त 10% आरक्षण मिळालेलं आहे, ते SCBC मधून ते टिकेल की नाही माहित नाही, EWS गेलेलं आहे. याचबरोबर एक तो अध्यादेश लागू होईल की नाही माहित नाही, अधिसूचना ती लागू झाली तर टिकेल की नाही माहित नाही. म्हणजे आपल्याकडे कॉन्क्रीट असं काय आलं, कॉन्क्रीट असं काहीच आलं नाही. म्हणून मनोज दादा जरांगे पाटलांना माझी कळकळीची विनंती आहे आणि सगळ्या समाजाला मी विनंती करतो की प्रत्येकाने या गोष्टीवर गांभीर्याने विचार केला पाहिजे. बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे की आज मराठा समाजाची लोकसंख्या जवळपास 30 ते 32% महाराष्ट्रामध्ये आहे. बौद्ध समाजाची लोकसंख्या म्हणजे SC समाज, SC category जी आहे ते SC कॅटेगरीची लोकसंख्या 13% आहे आणि त्याचबरोबर धनगर समाजाची खूप मोठी लोकसंख्या आहे. त्याचबरोबर बच्चू कडू असतील, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असतील, हे सगळेजण मराठा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. ही जर मोठ आपण जर बांधली ना, ही जर मोठ आपण व्यवस्थितरित्या बांधली आणि सगळ्यांनी जर एकत्र आलं, जरी समजा जरांगे पाटलांना स्वतः राजकारणात जायचं नसेल, निवडणूक लढवायची नसेल, तरी सुद्धा मराठा समाजाच्या लढ्याचे काही चार प्रतिनिधी म्हणून आणि बाळासाहेब आंबेडकर असतील, बच्चू कडू असतील, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, या सगळ्यांना जर आपण एकत्र घेतलं तर आज कंडिशन अशी आहे महाराष्ट्रामध्ये की महाराष्ट्रातल्या कोणत्याही राजकीय पक्षावर जनतेचा विश्वास राहिलेला नाही, उरलेला नाही. आणि त्यामुळं त्याचबरोबर आता हजारो फॉर्म जे लोक भरणार आहेत त्याच्यामुळे बॅलेट पेपरवर निवडणुका सुद्धा होतील, म्हणजे आपल्याला EVM ला नाव बोटं ठेवण्याचं सुद्धा कारण पडणार नाही. पण ही सगळी जी सामाजिक मोठ आहे ती बांधल्या गेली पाहिजे, ती आत्ताच वेळ आहे. ताबडतोब सगळ्यांनी एकत्र येणं, एकत्र येऊन ही सामाजिक मोठ बांधणं आणि प्रत्येक समाजाला म्हणजे बौद्ध समाज असेल, मुस्लिम समाज असेल, धनगर समाज असेल किंवा इतर जे काही समाज असतील सगळे, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या लोकसंख्येप्रमाणे वाटा देऊन किंवा हिस्सा देऊन 48ला 48 ठिकाणी तरुण, हुशार आणि तज्ज्ञ लोकांची एक फौज उभी करणं आणि आपल्या मागण्या, किती दिवस आपण बाहेरून लढणार आहोत, किती दिवस आपण रस्त्यावर लढणार आहोत, किती दिवस आपण पोलिसांच्या केसेस अंगावर घेणार आहोत. आज कंडिशन अशी आहे की माझेच काही पोलीस मित्रांनी मला अचानक फोन करत आहेत की आशिष, आम्ही खूप प्रयत्न करत आहोत पण मुलं ऐकायला तयार नाहीत. 18 ते 25 वर्षातली मुलं ज्यांना कायद्याचं ज्ञान नाही, ज्यांना राज्यघटनेचं ज्ञान नाही, संविधानाचं ज्ञान नाही, अशी लोक किंवा कोणाच्या तरी भूलतापांना किंवा काहीतरी असं होऊन रस्त्यावर येत आहेत, उतरत आहे. आणि ज्या पद्धतीनं लढा चालायला पाहिजे, ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील वारंवार सांगतात की शांततेत लढा, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नका, पण याच्याही पुढे जाऊन काही राजकीय व्यक्ती स्वतःच्या स्वार्थासाठी याच मुलांना भुलवून किंवा भूलतापा देऊन त्यांच्याकडून आक्रमक वागण्यासाठी प्रयत्न करत आहेत. मग त्यांच्या मुलावर केसेस होत आहेत, मग त्यांचं आयुष्य बर्बाद होत आहे. हे सगळं किती दिवस चालणार आहे मित्रांनो? याच्यातून आपण बाहेर पडलं पाहिजे. संविधानिक मार्गाने जर आपल्याला बाहेरून यश मिळत नसेल ना, तर आपण आत गेलं पाहिजे. आपण विधानसभेत, लोकसभेत आपण गेलं पाहिजे, तिथून आपल्या आपल्या प्रश्नाला वाचा फोडली पाहिजे. आणि हे सगळं करायचं असेल तर सध्याची परिस्थिती अत्यंत योग्य परिस्थिती आहे. मनोज जरांगे पाटलांनी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालावं, सगळ्यांना एकत्र करावं आणि एक कॉमन म्हणजे कॉमन मिनिमम म्हणजे समान किमान किमान समान कार्यक्रम एक ठरवावा की महाराष्ट्रामध्ये जर समजा आपण इथं ह्या निवडणुका लढवल्या किंवा विधानसभेच्या निवडल्या तर आपण त्याद्वारे लगेचच्या लगेच काय करणार की महाराष्ट्रामध्ये जातीनिहाय जनगणना करणार, प्रत्येकाची समजा संख्या ठरवणार, त्यानुसार त्यांचं प्रतिनिधित्व काढणार की सरकारी नोकऱ्यामध्ये किंवा इतर किती आहे त्यानुसार त्यांना प्रतिनिधित्व असेल, मग त्यानुसार त्यांना आरक्षण सुद्धा असेल. म्हणजे कोणावरही अन्याय होणार नाही, कोणावरही अतिक्रमण होणार नाही, लोकसंख्या मोजून त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी करता येईल. त्याचबरोबर शेतकऱ्याचं आंदोलन असेल, शेतकऱ्यांचा लढा असेल किंवा शेतमजुरांचा असेल, बेरोजगारांचा असेल, इथल्या जिल्हा परिषदच्या शाळा असतील, हे सगळं एकत्र का म्हणतोय मी, कारण मनोज जरांगे पाटलांकडे ती गोष्ट आहे की ज्याच्यामध्ये जे जे सगळ्या या गोष्टीला पर्याय काढू शकतात, कारण ते प्रामाणिक आहेत. त्याचबरोबर ते कोणासमोरही विकल्या जात नाही, झुकल्या जात नाहीत. म्हणजे त्यांच्याकडे आता शेतकरी नेतृत्व स्वीकारा म्हणून सुद्धा मागे सगळीकडे पत्रामध्ये आलं, त्यांच्याकडे वेगवेगळे लोक भेटायला गेले की तुम्ही शेतकऱ्याचं नेतृत्व स्वीकारा. मग या लढ्यातून आपल्याला जर काहीतरी कॉन्क्रीट बाहेर काढायचं असेल, काहीतरी असं काढायचं असेल जेणेकरून या महाराष्ट्राचं भलं पाहिजे झालं पाहिजे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांना केवळ मराठ्यापुरतं मर्यादित करून ठेवण्यात आलं, तसंच हा जो लढा आहे हा सामाजिक क्रांतीचा लढा आहे, हा जो आहे राजकीय क्रांतीचा लढा आहे, हा फक्त एका समाजापुरता मर्यादित ठेवण्यापेक्षा याला जर सगळ्या समाजांची जोड मिळाली आणि छत्रपती शिवरायांप्रमाणे आपण जर शिवनीती वापरली तर निश्चितपणे या महाराष्ट्रात 48 ला 48 खासदार हे निवडून येऊ शकतात. त्याचबरोबर विधानसभेमध्ये सुद्धा आपण सत्तेमध्ये येऊ शकतो. आणि या पद्धतीनं महाराष्ट्राचा आपण कोणाचा विरोध म्हणून नाही, याला विरोध म्हणून निवडणुका लढवायच्या, त्याला विरोध म्हणून नाही, पण एकंदरीतरित्या सध्या महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे आणि लोकांची जी मानसिकता आहे ती आपण हेरली पाहिजे आणि एक नवीन पर्याय दिला पाहिजे, हे खूप महत्वाचं आहे. या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये शेकडो तरुण असे आहेत जे सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षित आहेत, प्रामाणिक आहेत, ज्यांना काम करायची इच्छा आहे, पण या प्रस्थापित लोकांमुळे त्यांना केवळ सतरंजा उचलण्याचे काम आले आहेत. तर हे सतरंजा उचलण्यापेक्षा आपण आपल्या समाजाचे प्रश्न आपण उचलूयात लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये. आणि म्हणून मी सांगतोय की हा व्हिडिओ महाराष्ट्राला दिशा देणारा व्हिडिओ आहे. सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. जसं जरांगे पाटलांनी आताही सांगितलं की जर समजा असं काही होत नसेल, निवडणुकीपूर्वी जर काही होत नसेल तर आम्ही 1000 एकरावरची मोठी सभा घेऊ. ही सभा फक्त मराठ्यांचीच का घ्यायची? या सभेमध्ये मराठ्यांच्या मागणीला ज्यांचा ज्यांचा सहानुभूती आहे किंवा ज्यांचा ज्यांचा पाठिंबा आहे त्या सगळ्यांनाच येऊ द्या ना. येऊ द्या, मुस्लिम बांधवांना येऊ द्या, बौद्ध बांधवांना येऊ द्या, धनगर बांधवांना येऊ द्या, सगळीकडून प्रत्येकाने ज्यांना ज्यांना असं वाटतंय की मराठा समाजासोबत आपण उभं राहिलं पाहिजे, परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य महाराष्ट्रात उभं केलं पाहिजे, 18 पगड जातींना एकत्र घेऊन त्या सगळ्यांनी या सभेला का जाऊ नये? एवढा मोठा लोकसंख्या जर इथं आली तर आपली 50 ते 60% लोकसंख्या आहे, 70% लोकसंख्या आहे जी एकत्र येऊ शकते. आणि ही जर 70% लोकसंख्या एकत्र आली तर इथले प्रस्थापित तुमच्या घरी पाणी भरायला येतील, एवढं पक्क लक्षात ठेवा. म्हणून मी म्हणतो की अजूनही वेळ गेलेली नाही. संपूर्ण महाराष्ट्रातून ज्यांनी ज्यांना हा व्हिडिओ पाहिला, ज्यांना असं वाटतं की खरंच बच्चूभाऊ असतील, प्रकाश आंबेडकर असतील, त्यानंतर धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, मराठा समाज असेल आणि इतरही जे समाज आहेत ज्यांच्यावर अन्याय होत राहतो किंवा ज्यांच्या न्याय हक्काच्या मागणीसाठी कोणी लढणार नाही, कोणी नेतृत्व नाही, त्या सगळ्यांनी एकत्र येऊन ही मोठ बांधून या महाराष्ट्राला नवा पर्याय दिला पाहिजे असं ज्याला ज्याला वाटत असेल त्यांनी त्यांनी हा व्हिडिओ स्टेटसला ठेवा आणि प्रत्येकाकडे पाठवा, जेणेकरून जरांगे पाटील जे वारंवार म्हणत आहेत की आपण काहीही झालं तरी सुद्धा आपण राजकीय भूमिका घेणार नाहीत, राजकीय भूमिका घेणार नाहीत. मला साधी गोष्ट विचारायची आहे, जर आपल्याला इथून पुण्याला जायचं असेल तर आपल्याला वाहनात बसावंच लागणार आहे. मी वाहनात बसणारच नाही म्हणल्यानं आपण पैदल तिथपर्यंत पोहोचू शकू का नाही सांगता येत नाही. जर आपल्या मागण्या मान्य करणारे जर राजकीयच लोक असतील तर त्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी आपण राजकारणात का नाही जायचं? आपण गेलंच पाहिजे, आपण सत्ताधारी झालंच पाहिजे, आपण सत्तेत वाटा उचलला पाहिजे. तो कशासाठी? स्वतःसाठी नाही, आपल्या स्वार्थासाठी नाही, आपण या समाजाला काहीतरी न्याय मिळवून देण्यासाठी हा वाटा उचलला पाहिजे. नाहीतर हा लढा जशा निवडणुकीची आचारसंहिता लागेल, निवडणुका संपतील, हा लढा विरून जाईल, विरून. मराठ्यांचा एवढा मोठा लढा घडला होता हे कोणाच्या लक्षात सुद्धा राहणार नाही. आणि या मराठ्यांच्या लढ्याला आज जो पाठिंबा आहे सगळ्या समाजामधून तो पाठिंबा सुद्धा असणार नाही. पुढची शेकडो वर्ष, मी परत पुन्हा सांगतोय की पुढची शेकडो वर्ष परत पुन्हा या महाराष्ट्राचं मातेर होणार आहे. म्हणून मी परत परत सांगतोय की ज्यांना कोणाला वाटतं की खरंच हे अशा पद्धतीनं झालं पाहिजे बाबा, सगळे लोक एकत्र आले पाहिजे आणि सगळ्या लोकांनी एकत्र येऊन फॉर्म भरले पाहिजे, निवडणुका लढवल्या पाहिजे, संसदेमध्ये गेलं पाहिजे, विधानसभेमध्ये गेलं पाहिजे, तिथं जाऊन हक्कानं आपली मागणी मांडली पाहिजे आणि ती मान्य करून घेण्यासाठी प्रयत्नशील असलं पाहिजे. नाही यशस्वी झालं, नाही यश मिळालं, नाही का मिळू देऊ, पण आपण ते पर्याय तर दिले पाहिजे ना. जनता ठरवेल की हा पर्याय स्वीकारायचा की नाही, ते लोक ठरवतील हा पर्याय स्वीकारायचा की नाही ते. पण जर आपण पर्यायच देत नसू, समजा मी एवढं मोठं काम करतोय मागच्या 7 महिन्यापासून, कदाचित यानंतर मी हे काम बंद करणार आहे, मराठा समाजावरच्या आरक्षणावरचे जे व्हिडिओ आहेत माझे ते कदाचित माझे बंद होतील किंवा मी त्या ताकदीनं करणार सुद्धा नाही. कारण याच्यातून काय, जोपर्यंत आउटपुट दिसत नाही तोपर्यंत स्वतःला किती झिजून घ्यायचं, हा मोठा प्रश्न आहे, महत्वाचा प्रश्न आहे. कोणीतरी आपला ऐकून घेणार असेल, याच्यावर चर्चा करणार असेल आणि संविधानिक बाबीने जर पुढे जाणार असू आपण, तरच या लढ्यावर बोललेलं खूप महत्वाचं आहे, अन्यथा बोलणं अवघड आहे. किती दिवस आपण हेच तेच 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 बोलणार, किती दिवस आपण रस्त्यावर उतरणार, किती दिवस आपले तरुण बांधव आत्मबलिदान देणार, किती दिवस हजारो शेकडो केसेस आपण घेणार, किती दिवस आपण उगाच्या उगाच ज्यांचा काही संबंध नाही बिचाऱ्या पोलिसांशी भांडत बसणार किंवा उगच्या उगच काही गरज नसताना त्यांना टार्गेट, ह्या सगळ्या गोष्टीतून आपण बाहेर पडलं पाहिजे. माझं जरांगे पाटलांना कळकळीची विनंती आहे की पाटील, तुम्ही कितीही वेळा सांगा की आपण राजकीय नाहीत किंवा आपल्याला राजकीय लढा लढायचा नाही, पण निवडणूक आणि मतदान हाच लोकशाहीचा खरा उत्सव आहे, हाच लोकशाही मार्ग आहे की जिथं तुम्ही जनतेला न्याय मिळवून देऊ शकता. तुम्हाला स्वतःला जरी निवडणूक लढवायची नसेल तर चार हुशार माणसं घ्या जी की तुमचं ऐकतील आणि सर्वस्वी अधिकार तुमच्याकडे ठेवा. त्या चारला चार जण जरी तुम्हाला वाटले की हे चुकीचं वागताय तर त्या चारही लोकांना काढून टाकण्याचा अधिकार जनतेच्या हवाल्यानं तुमच्याकडे घ्या. पण एक चार लोकांची टीम तयार करा छान, आणि त्या टीमला बाळासाहेब आंबेडकर, बच्चू कडू असतील, त्यानंतर धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल, या सगळ्यांसोबत बैठका घ्यायला लावा, मिटिंग घ्यायला लावा आणि ताबडतोब या 48ल्या 48 मतदारसंघामध्ये योग्य प्रतिनिधित्वासह मुस्लिम समाज, योग्य प्रतिनिधित्वासह बौद्ध समाज, योग्य प्रतिनिधित्वासह धनगर समाज आणि योग्य प्रतिनिधित्वासह ओबीसी आणि मराठा समाज या सगळ्यांना अशा सीट्स द्या, त्याचा अभ्यास करा आणि 48ला 48 ठिकाणी आपली माणसं उभी करा आणि त्यांना निवडून आणून संसदेत पाठवा. 100% यश मिळणार आहे. आणि जर आपण असं केलं नाही तर मी परत परत सांगतोय की काळ्या दगडावरची रेष आहे बघा, हा लढा संपला म्हणजे संपला, संपुष्टातच येणार. कारण निवडणुका झाल्यावर परत याच्यामध्ये काही होणार नाही, ना लोक एकत्र येतील, ना बाकीच्या समाजाचं सहानुभूती मिळेल किंवा हे मिळेल, आणि परत 2-3 वर्ष ते टिकणार की नाही, आरक्षणानं अध्यादेश लागू होईल की नाही याच्यामध्ये जाईल. परत पुन्हा आपण जिथून सुरुवात केली आपण तिथंच येऊन टेकणार आहोत. म्हणून वारंवार सांगतोय मी की सगळ्यांनी आता एकत्र आलं पाहिजे, ही राजकीय मोठ बांधलीच पाहिजे, याच्याशिवाय पर्याय नाही. ज्याला कोणाला वाटतं की ही राजकीय मोठ बांधल्या गेली पाहिजे आणि याच्याशिवाय महाराष्ट्रालाच नाही, मराठा समाजालाच नाही तर संपूर्ण देशाला पर्याय नाही, त्या प्रत्येकाने आता त्या पद्धतीनं मागणी केली पाहिजे. प्रत्येकाने हा व्हिडिओ प्रत्येकाकडे पाठवला पाहिजे लोकांना याच्यामध्ये. म्हणजे जोपर्यंत मराठा समाज हा राजकीय दृष्ट्या अज्ञान दूर करत नाही आणि जोपर्यंत आपण त्याच्यामध्ये जात नाही तोपर्यंत त्याच्यातल्या गोष्टी, असं म्हटलं जातं की जर आपल्याला एखादं घाण तळ असेल आणि ते जर साफ करायचं असेल तर आपल्याला त्याच्यात उतरावं लागतं. जोपर्यंत आपण त्याच्यात उतरणार नाही तोपर्यंत आपण हे साफ करू शकणार नाही. त्याच्यामुळे परत विनंती करतो, जरांगे पाटलांनी ताबडतोब याच्यावर निर्णय घ्यावा योग्य तो, कारण तुमच्या निर्णयाशिवाय हे काही होणार नाही. कारण तुम्ही कॅप्टन आहेत, तुम्ही या जहाजाचे चालक आहेत, तुम्ही या सगळ्या विमानाचे पायलट आहेत. तुम्ही जर खमकेपणानं उभं राहिलात आणि तुम्ही स्वतः जरी नाही भूमिका घेतली पण तुम्ही जर चार समाजाचा निर्णय म्हणून एक चार माणसं निवडा आणि अशा पद्धतीनं 48ला 48 लोकसभा मतदारसंघाचं एक नियोजन करा आणि त्या पद्धतीने हजारो फॉर्म भरू द्या, बॅलेटवर होऊ द्या, पण सरते शेवटी तुम्ही जे माणसं निवडणार, सगळ्यांना ज्या सीट भेटणार त्या पद्धतीनेच ती माणसं निवडा आणि त्याच माणसांना मतदान करण्याचं आवाहन करा. आणि तुम्ही स्वतः ज्या पद्धतीनं मराठा समाजासाठी महाराष्ट्रभर फिरून काम केलं तसंच आता आपली राजकीय ताकद दाखवून देण्यासाठी हे काम करा, नाहीतर हे समाज फुटल्याशिवाय राहणार नाही. याचा फायदा तुम्हालाही माहिती आहे, मला सांगायची गरज नाही, समाजालाही सांगायची गरज नाही की मराठा समाजानं जर आता राजकीय पाऊल उचललं नाही किंवा या सगळ्यांना घेऊन जर एक राजकीय पर्याय दिला नाही तर याचा सगळ्यात मोठा फायदा कोणाला आहे हे मला सांगायची गरजच नाही आहे. तुम्ही कमेंट करूनच सांगा की कोणाला याचा राजकीय फायदा होणार आहे. म्हणून याचा राजकीय फायदा समाजाला, या महाराष्ट्राला आणि या महाराष्ट्रातल्या सगळ्या बहुजन समाजाला झाला पाहिजे. याच्यासाठी नवीन पर्याय द्या आणि मी प्रत्येकाने कमेंट करून सांगा की मी जे म्हणतोय ते योग्य आहे की नाही, हा लढा राजकीय लढला पाहिजे की नाही, हे प्रत्येकानं कमेंट करून सांगा. कारण त्या कमेंटवरून ठरेल आपलं की खरंच लोकांच्या भावना काय आहेत.
तुमच्या भावना माझ्यापर्यंत येणं खूप महत्वाचं आहे, म्हणून परत परत सांगतोय. कदाचित पुन्हा या विषयावर मी व्हिडिओ बनवणार नाही, कदाचित मराठा आरक्षणावरचे सुद्धा माझे व्हिडिओ आता असतील की नाही सांगता येत नाही, कारण आचारसंहिता लागू झाली आणि आदर्श आचारसंहितेचं पालन करणं हे आपलं कर्तव्य असतं. माझ्या सगळ्या मराठा सहित सगळ्याच बहुजन समाजातील तरुणांना एक कळकळीची विनंती आहे की पोलीस आपले विरोधक नाहीत, कोणीही आपली जातपात आपली विरोधक नाही, आपण सगळ्यांशी समोपचारानं वागा, पोलिसांनी केलेल्या वेळोवेळी सूचना मान्य करा. बिचारे पोलीस सुद्धा आपल्या समाजातील काही आहेत, बऱ्याच ठिकाणी केसेस झाल्या, पण तुम्ही त्या केसेसमध्ये कधी नोकरीवाल्याचं नाव पाहिलं का हो? नाही. का नाही? कारण पोलिसांनाही माहित आहे की हे सगळं एक प्रकारचं षडयंत्र आहे, हे सगळा दबाव आहे, हा आज नाही उद्या निघून जाईल, परत याच्यातून सुरळीत काहीतरी चांगलं बाहेर निघेल. आज झालेल्या ज्या हजारो केसेस आहे, या केसेस जरी तुम्हाला मिटवायच्या असतील ना तर तुम्हाला राजकीय ताकद लावावी लागेल. जोपर्यंत राजकीय ताकद लागणार नाही तोपर्यंत त्या केसेस सुद्धा मिटणार नाहीत. म्हणून आज ज्या हजारो लोकांचं केसेसमुळे जीवन उद्ध्वस्त होणार आहे त्याच्यातून सुद्धा बाहेर पडण्यासाठी आपल्याला सत्तेत जाणं खूप गरजेचं आहे. म्हणून एक शेवटची विनंती करतो की हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत पोहोचवा आणि जरांगे पाटलांना पण कळकळीची विनंती करतो की ताबडतोब याच्यावर एक योग्य ते निर्णय घ्या आणि तसा ऍक्शन प्लॅन ठरवून कामाला आपण सगळ्यांनी लागलं पाहिजे. एवढं बोलतो, पण बोलण्यापूर्वी परत एकदा सांगतो की व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्यापर्यंत पोहोचा, मला कमेंट करून कळवा की मी जे म्हणतोय ते योग्य आहे की नाही ते. धन्यवाद. थांबूया इथं. जय जिजाऊ, जय शिवराय.